आसेगाव येथील कैलासवासी दादासाहेब चव्हाण पाटील इंग्रजी विद्यालयातील पस्तीस वर्षीय शिक्षिकाने वर्गातील नववीच्या विद्यार्थिनीला एकतर्फी प्रेमापायी छळले. या त्रासाला कंटाळून पंधरा वर्षीय मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली. मुलीच्या आत्महत्येच्या तेरा दिवसांनी शिक्षक अजय जयवंत सासवडे यांचा हा संतापजनक प्रकार समोर आला. दौलताबाद पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. शिक्षक मुलीला त्रास देत असल्याची कुणकुण दोन हजार तेवीस मध्ये कुटुंबाला लागली होती. त्यानंतर कुटुंबियांनी मुलीला शाळेतून काढण्याचा निर्णय घेतला. मात्र तुमची मुलगी हुशार आहे, तिला शिकू द्या अशा असा पवित्रा शाळेने घेतला. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. शिक्षकाला समजावून सांगण्याची जबाबदारी शाळेने घेतली. त्यानंतर मुलीने देखील तक्रार दिली नाही. त्यामुळे कुटुंबियांचा समज झाला की आता हा शिक्षक मुलीला त्रास देत नसावा. मात्र सतरा मे रोजी आत्महत्या केली. काही दिवसानंतर आई मुलीचे दप्तर पाहत होती तेव्हा त्यात स्मार्ट वॉच आढळले. डिस्प्लेवर अजयचा वॉलपेपर होता. अजयनेच ते बळजबरीने दिल्याची आईला खात्री पटली. मुलीकडे दोन पत्रे देखील आढळली. अजयने नेहाला बळजबरीने प्रेमसंबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करून आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले होते. आईने अखेर दौलताबाद पोलिसांकडे तक्रार केली. गुन्हा दाखल होताच उपनिरीक्षक दीपक पारधे यांनी त्याला अटक केली. अल्पवयीन मुलीला डायरी लिहायची सवय होती. तिने इंग्रजी मराठी तिच्या डायरीत शिक्षक अजय बद्दल लिहिलं होतं. मम्मी, सर घरी आले होते, मी तुला सांगू शकले नाही असं त्या डायरीत लिहिल्याचं आढळलं आहे. अजयनं तिच्या घरापर्यंत पाठलाग केल्याचं समोर आलंय. मुलीच्या वडिलांचं वर्षभरापूर्वी निधन झालंय. त्यानंतर मुलीने असं आयुष्य संपवल्याने कुटुंबाला मात्र मोठा धक्का बसला आहे.